सुदैवानं आदितीताई तटकरेंनी पुढाकार घेऊन महायुती शासनाने आता कायद्यात बदल करून प्रत्येक मुलगा असो किंवा मुलगी असो, बापाच्याही नावाच्या आधी सरकारी दप्तरामध्ये शाळेत नाव नोंदवताना किंवा रेशन कार्डावर नाव लिहिताना किंवा आधार कार्डावर नाव लिहिताना, बँकेत पासबुक काढताना कुठेही कायदेशीररित्या आता बापाच्या नावाच्या आधी आईचं नाव लिहिणं हे बंधनकारक केलेलं आहे. त्यामुळं सरकारी रेकॉर्डमध्ये या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आतापर्यंत कधीही महिलेला सन्मान दिला जात नव्हता, तो आता त्या महिलेला सन्मान दिला जातो. माझ्या जर तुम्ही घरी आलात तर माझ्या घराच्या दरवाजावर जी पाटी लावलेली आहे, त्या पाटी लावलेल्या आहे, त्यात पहिल्यांदा माझ्या बायकोचं नाव आधी लिहिलंय, तृप्ती शशिकला उमेश पाटील. शशिकला म्हणजे तिच्या आईचं नाव आणि मी नवरा असल्यामुळे माझं नाव असं. माझ्या नावापुढे दिलंय उमेश लोपामुद्रा सुरेश पाटील. माझ्या आईचं नाव लोपामुद्रा आहे. त्यामुळं आता हे नावं लावायची पद्धत आत्तापासून सुरू झाली. त्यामुळे अजून पुढच्या 5-50 वर्षामध्ये आयांचं महत्व सुद्धा त्या ठिकाणी अधोरेखित होईल आणि कायदेशीररित्या आयांना म्हणजे महिलांना ते त्या ठिकाणी मान सन्मान त्या ठिकाणी मिळेल. हे.